म्हणजे आता हे गाडीवाल्यांकडून जे पैसे घेतले ते सो, दे दे ते स्वतःच्या किशात तुमच्याकडे ढवाल दिलेले आणि नंतर ते तुमच्याकडून घेऊन घरी गेला ड्युटी संपल्यावर असं वाटतं त्यांच्याकडे वरचे पैसे दे शंभर रुपये दे दोनशे रुपये काय दीड हजार दीड हजार रुपये आणि तुम्हाला काय दिलं नाही गेलाय तो जाऊ देत पण चुकीचं ना तुम्ही पावती तुम्हाला मशीन दिले मग पावती पाडा ना तुम्ही लोकांना शंभर दोनशे रुपये मी सांगू त्यांचे काय झालं सांगा हे काय ते खरं सांगा तुम्ही पैसे कोणाचे घेतलात पैसे दाखवा माणसं आहे सांगा पैसे कोणाचे घेतलात ते सांगा नाहीतर मी सस्पेंड करायला हे घेणार सगळं पैसे जमा करा पैसे जमा स्टेशनला करा झाले कसले ना सांगा पैसे कसले घेतात तुम्ही नाही पैसे कुठले घेतात नाही नाही थांबा वर्दीचा रेस्पेक्ट आहे वर्दीचा रेस्पेक्ट आहे तुमचा रेस्पेक्ट नाही तो गेलाय नाम लावलाय त्याचा रेस्पेक्ट आहे पैसे कसले घेतात सांगा मी पैसे घेतले नाही त्यांनी सांगितलं ना आता माझ्या केला बोला म्हणून त्यांनी सांगितलं ना साहेब यांनी कसले पैसे घेतले अजून तो खरं बोलतो पैसे घेतले तुम्ही ला ला कसले पैसे घेतले दाखवा साहेब हे तो खरं बोलतोय त्याला दबावत आणायचं नाही त्याला करेन एसपी ना बोलू का आता इथे ब मला काय ते खरं सांगा तुम्ही कबूल करा देवाला लाजाव देवाला लाजा देवाला मानता लाच खायची नाही लाच खाण्याचे धंदे नाही सामान्य माणसा लुटता ना नाही त्या माणसाला व्हिडिओ आहे आपल्याकडे तुम्ही सांगा पैसे कसे घेतला आणि का पावत्या केल्या नाहीत लोकांच्या आहे त्याची पावती का नाही केलात तुम्ही पावती का केला नाही रोज तुम्ही फाईंगार का नाही मारला

साहेब बघा तुमचे चरण धरले असते पण त्या चरण तुम्ही तुमच्या वर्दीचा मी रेस्पेक्ट करतो पण हे जे पैसे कमवत आहे ऑफ द रेकॉर्ड टेबला खालून ते बंद करा फाईन मारायची मारा। गरीबाच्याकडे वसुलीचे पैसे द्यायचे त्याच्याकडे एका देऊन जा देणार आणि नंतर त्याच्याकडनं घ्यायचं धम मरून जे काय ते सांग ना लाज लज्जा शरम असायला पाहिजे तुमच्यामुळे आखा पोलीस डिपार्टमेंट बदनाम होत आहोत सांगा मला ते पैसे कसं घेतला? शंभर 100 रुपयांची बहुती फाडले नगरकोटची. तुम्हाला ते पैसे कसं घेतला? कोणाकडनं घेतला? कोण व्यक्ती होत्या? आणि ते पैसे दाखवा. घेतलं ना पैसे. बघा घेऊन तो पैसे. दाखवा पैसे. घेतलं नाही. ना मी चेक करायला पोलिसांना फोन बोलविन करतो. की ऐना चेक करा. त्याच्यासाठी तुम्ही दाखवा मला. संध्या सिटी पहायला फोन कर आणि त्यांना बोलाव. त्यांना म्हणा माझी तक्रार आहे. काय नाही कसं करा डिस्टन्स डिस्टन्स घेऊन उभे राह नाही कबूल करा मला घेतलाय ते दाखवा बाहेर काढा बाहेर काढा पैसे बाहेर काढा किशात मी बोलू का हे घ्यायला जरा मागे राहा मागे राहाकाम येऊ नका मी कोणता जावंही नाही तिथे राह किती मागे राव सामान्य माणसाची अवस्था पैसे कुठे घेतलेले दाखवा सामान्य माणसाची हीच अवस्था पैसे तुम्ही दादागिरी तुम्हाला वरती वर्दीचा रेस्पेक्ट आहे साहेब तुम्ही घेतलेले पैसे दाखवा शूटिंग केले पैसे आणि दोन पावत्या फडल्या आहेत दोन पावत्या फाडल्या आहेत त्यातली एक पावतीचे पैसे घेतलेत एका पावतीचे ऑनलाईन आहे ऑनलेले पैसे दाखवा त्या माणसानं आता त्यांच्याकडे वसुली करताना तुमच्याकडे फोटो आहेत माझ्याकडे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पैसे घेताना दिसताय तुम्ही दाखवा क्रिएटर साहेब नमस्कार तुम्ही मला फक्त एवढं दाखवा तुम्ही वसूल केलेले पैसे दाखवा आणि पावत्या पाहिजे लोकांना लागताय ना वर्दीचा रेस्पेक्ट आहे त्या माणसाला तुम्ही वसुली करत नेमलाय मामा काय मामा मी तुमच्या मागे ते बोलतात ना पैसे घेतात ना दाखवा पैसे आता त्यांनी दिलेले पैसे काय काय किती रुपये घेतले मामा किती रुपये घेतले तुमच्याकडनं पंधराशे रुपये दाखवा पंधराशे रुपये साहेब लाजा परमेश्वराची तरी प्याला तरी लाजा कुठे तो खोटा अजिबात बोलत नाही आम्ही शूट केलं हे पैसे घेताना पैसे देताना घेताना जे झालेला आहे पैसे द्या बोलताना पण आम्हाला फक्त कबूल करून ते म्हटलं तुम्ही पैसे घेतलात घेतलात पैसे मोठ्या आवाजासाठी मी पैसे घेतले मला जनता माफ करा मी तिकडे नेऊन मी काय हा तुमचा जॉब तुमचा पोट मारावं माझी इच्छा नाही पण ज्या माणसाला तुम्ही फाईन मारून त्याचा पोट मारता त्या माणसाला पण दोन लहानपण असतात तुम्हालाच नसतात वर्दी आली म्हणजे आपण राजे नसतो आता तुम्ही कबूल करा पैसे घेतलात किती कसे घेतलात कोणाकडनं घेतला सगळं कबूल प्रत्येक पोरगाला चारशे रुपये रोधावर काम करतो काम करतो आणि तुम्ही बारा हजार पगार आणि बाकीच्या गाडी कधी दिसत नाही फक्त टू व्हीलर वाले दिसतात कुठल्याही चौकात यांचा माणूस टू व्हीलर थांबवतो कंप्लेंट करणार कंप्लेंट दोन पुरावे आहेत पैसे घेताना पण कबुली जबाब पण हा विषय द्या कम्प्लीज कंप्ले मी काय विचारतोय की तो म्हणतोय मला दोन मुलं एक छोटा विषय आहे तू बोल ना कबूल तर कर मुलं पुराबा सगळ्यांनाच जायचं कंप्ले करतो तुम्ही घेतलेले पैसे दाखवा ठीक जी पैसे घेतले प्लीज कर मी तर प्लीज म्हणायला तुमचा जावंही का मी मी सात तुम्ही माझे सासरे लागतात सासऱ्याचं मानत नाही तो तुमचं काय मानत बोलला नाही पैसे दाखवा ना घेतलेले तुमच्या खिशामध्ये मी हात घालन बरोबर नाही मला परमेश्वर माफ करणार नाही तुम्ही दाखवा तुमच्या खिशात असलेले पैसे दाखवा जे तुम्ही दुसऱ्यांकडनं के वसूल केलाय पावत्या नाही पडलाय आणि हे सर्व का चाललंय कॅमेरे सगळे बंद आहेत म्हणून हे चालू चालू आहे आहे सगळं सगळे कॅमेरे बंद आहेत रत्नागिरीतले तुम्हाला थोडी तरी वाटते का हो तुम्ही केलाय चूक केले कॅमेरे फक्त शोला केला चूक झाले तुमच्याकडनं दाखवा पैसे पैसे दाखवा कुठे ना साहेब काय म्हणतोय वर्दी तरी वर्दीला रेस्पेक्ट वर्दी का आतल्या भाग मिटवायला मी लाचखोर नाही तुम्ही लागला शरम सगळी विकलाय मी विकली नाही